नमस्कार, तर आज आपण उन्हाळा स्पेशल बटरस्कॉच आईस्क्रीम बनवणार आहोत, ती इन्स्टंट पद्धतीने. तुमच्याकडे कोणी जर पाहुणे येणार असतील तर अशा पद्धतीचे आईस्क्रीम तुम्ही बनवून ठेवू शकता. अगदी झटपट होते आणि टेस्टला खूप छान लागते. तर कशी बनवायची ते आपण बघूया. अर्धा लिटर दूध घेतलं आहे, पातेल्यामध्ये उकळवण्यासाठी ठेवलं आहे. तर उकळी आल्यानंतर आपण इन्स्टंट आईस्क्रीम मिक्स त्याच्यात मिक्स करूया. दूध उकळलं आहे. मी आवडीनुसार 1-2 चमचे साखर टाकले आहे. साखर तुम्हाला जर गोड आवडत असेल तर टाकली तर चालेल, नसन आवडत गोड तर नाही टाकली तरी चालेल. आता आईस्क्रीम प्रीमिक्स टाकूया आपण आणि मस्त एकजीव करून घेऊया आणि 2-3 मिनटं शिजून देऊया. थंड झाल्यावर मग फ्रीजमध्ये ठेवायचे. तर आपली आईस्क्रीम बनवून तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता किती दाटसरपणा आला आहे. तर नक्की बनवून बघा, अगदी झटपट होते. पाहुणे तुमच्याकडे जर अचानक येणार असेल तर अशा प्रीमिक्सचे आईस्क्रीम बनवता येऊ शकतात. तर नक्की बनवून बघा. अगदी आता गॅसची फ्लेम बंद करूया आपण आणि रूम टेम्परेचरवर थंड होऊन देऊया. तर आईस्क्रीम रूम टेम्परेचरवर थंड झाली आहे आणि मी एका कंटेनरमध्ये ओतून घेतली आहे. तर आता आपण तिला ॲल्युमिनियम फॉईल लावूया आणि 5-6 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. आईस्क्रीमच्या डब्याला ॲल्युमिनियम फॉईल लावून घेतली आहे. 4-5 तास फ्रीजमध्ये ठेवायचं. 4-5 तासानंतर एकदा मिक्सरमधून फिरून घ्यायचं आणि परत ॲल्युमिनियम फॉईल लावून फ्रीजमध्ये रात्रभर आईस्क्रीम बनण्यासाठी ठेवून द्यायची. 4-5 तासानंतर आईस्क्रीम बाहेर काढली आहे आणि मिक्सरला फिरून घेतली आहे. तुम्ही बघू शकता असं क्रीमी क्रीमी टेक्स्चर दिसत आहे. आता रात्रभर आईस्क्रीम जमण्यासाठी ठेवून देऊ आणि परत एकदा ॲल्युमिनियम फॉईल पेपर लावायचा, झाकण बंद करायचं आणि फ्रीजला ठेवून द्यायचे. तर बनवून तयार झाले आहे आपले बटरस्कॉच फ्लेवर आईस्क्रीम. तर मी काजू बदाम पिस्ताचे काप टाकले आहे. तुम्हाला आवडत असतील टाकले तरी चालतील, नाही आवडत नसतील आवडत तर नाही टाकले तरी चालतील. आता प्लेटिंग करूया.